वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे बघा, सूर्योदय झालेला आहे. नर्मदा नर्मदे हर. आता आम्ही पुढच्या मार्गस्थ होत आहोत. पराक्रमवासी पुढे चालतायत तर मी त्यांच्या मागे चालतोय. आता अंकलेश्वर राहिले मला फक्त 5 किलोमीटर. आज बुलबुला कुंड ते मुक्कामी राहणार व उद्या दिवसभर चालून उद्या परवा संध्याकाळी समुद्र रेवासागरला पोहोचणार. नर्मदे हर. हे बघा, सकाळी सकाळी निघालो आता मी. हर. हे कॉलेजचे मुलं आहेत, ह्या ग्राउंडवरती रनिंग करायला येतात. तर हे परिक्रमावासियांना चहाची सेवा व बिस्कुट बालभोग देतात. आप कब से कर रहे हो ये?
अभी अभी स्टार्ट किया है.
ऐसे 3 दिन से?
हाँ.
बहुत बढ़िया. सब परिक्रमा वासियों से सेवा देते हैं. अभी इस मैया के लिए दूध बना रहे हैं. उन्होंने घर को जाके वो छोटा वाला तपेला लेके आया और मैया के लिए दूध बनाया. मैया चाय नहीं लेती है. नर्मदे हर. आहेत, त्यामुळे आवाज काय येणार नाही तुम्हाला. आता आम्ही अंकलेश्वरच्या रामकुंडकडे जाणाऱ्या रोडला लागलो. तर असा पूल लागलाय. त्या माई चालल्यात पुढे, त्यांच्या मागं मी चाललोय. नर्मदे हर. इकडनं आलो, आता परत फिरून वायटर्न मारून इकडनं निघालो सरळ. नर्मदे हर. हर. तर मित्रांनो, अंकलेश्वर पास करून आल्यानंतर रामकुंडला न थांबता मी बुलबुल कुंडला निघालो आहे. सिटीमध्ये व्हिडिओ काढू नाही शकलो कारण गर्दी पण होती, गाड्या येत जात होत्या. आता मोकळ्या रोडला आलो आहे थोडं. नर्मदे हर ए हर. तर मी आलो आहे बुलबुल कुंड येथे. मला कुंडाचं महत्त्व सांगतो कसं आहे ते. नर्मदे हर. हाच तो कुंड आहे, बुलबुला कुंड. मी दाखवतोय. आपण आवाज केल्यानंतर इथं बुडबुडे निघतात. नर्मदे हर. दाखवतोय 2 मिनिटं. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर म्हणायच्या आधी मोठाले होते, आता बारीक झाले.
हे बघा कसे बुडबुडे निघतायत अजून पण. नर्मदे हर.
ते आले पाहिजे ते.
काय? नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. कोट जय मल्हार. नर्मदे हर. महादेव मंदिर, सुंदर अशी महादेवाचं लिंग आहे ते पिंड.